महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री दिवंगत नेते manohar joshi यांची नात सध्या विशेष चर्चेत आहे. चला तर पाहूया काय आहे कारण. तिचं नाव आहे sharvari wagh. ती मुंबईची. Munjya या चित्रपटामुळे ती तुफान चर्चेत आहे. तिची कोणतीही अभिनयाची पार्श्वभूमी नाही, तरीही तिची लोकप्रियता भल्याभल्यांना मागे पाडणारी ठरली. IMDbच्या सर्वाधिक लोकप्रिय भारतीय कलाकारांच्या यादीत ती पहिल्या नंबरवर पोचली. तिने थेट प्रसिद्ध अभिनेत्री दीपिका पादुकोणला या बाबतीत मागं सोडलं. शर्वरी प्रथम क्रमांकावर असून दीपिका पादुकोण दुसऱ्या क्रमांकावर आहे. Munjya या चित्रपटात बेला नावाची व्यक्तिरेखा तिने साकारली. ती लोकांना प्रचंड आवडली. सर्व स्तरातून तिचं कौतुक होत आहे. तिने अनेक चित्रपट केले. महाराजा या चित्रपटातील तिची भूमिका वाखाणण्याजोगी होती. Munjya या चित्रपटाने 100 कोटीच्या क्लबमध्ये स्थान मिळवलं. याबद्दल ती म्हणते, हे वर्ष माझ्यासाठी कसं गेलं हे मी शब्दात व्यक्त करू शकत नाही. मला मिळालेल्या प्रेमाबद्दल मी कृतज्ञ आहे. माझं मन आणि डोकं दोन्ही एकाच ध्येयाच्या दिशेने धावत आहे. सध्या सगळीकडे तिचीच चर्चा चालू आहे, कारण दिग्गज अभिनेते अमिताभ बच्चन, प्रसिद्ध अभिनेत्री दीपिका पादुकोण, दाक्षिणात्य अभिनेता प्रभास, कमल हसन, दिशा पटानी या सगळ्या दिग्गजांना मागे टाकून पहिल्या क्रमांकावर स्थान मिळवत तिने आपलं कर्तृत्व सिद्ध केलं. मराठी मुलगी पडली बॉलिवूडवर भारी असंच म्हटलं तर वावगं ठरणार नाही. असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला विसरू नका. कलाकार विश्व या यूट्यूब चॅनलला आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.